तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या 25 फेब्रुवारीच्या महत्त्वाच्या अपडेट. विमा माहितीसाठी कंपन्यांकडे अर्ज करा, कृषी विभागाचा अजब सल्ला. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेला कृषी विभागाचे हरताळ, राज्यात असंतोष. तुकडाबंदी रद्द करा, दांगड समितीची शासनाला शिफारस. शासन तुकडाबंदी कायद्यावरती कोणता निर्णय घेणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष. गव्हावरील साठा मर्यादेत 31 मार्चपर्यंत वाढ होणार. साठवणूक मर्यादा कमी करून आणली 250 टनांवरती. शेतकऱ्यांवरती मोठं संकट ओढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बाजारात हरभऱ्याचे दर घसरले, हमीभावाच्या खाली. आयात दरामध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याने आयातीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाशिवरात्रीनिमित्त रताळी कवठाची आवक. रताळ्याला 10 किलोला 250 ते 400 रुपये, तर कवठ शेकडा 400 ते 800 रुपये दर. पारदर्शी व्यवहार, शेतकऱ्यांना न्याय द्या, राज्यव्यापी परिषदेच्या निमित्ताने बाजार घटकांच्या सरकारकडून अपेक्षा. शेतकऱ्यांचे कत्तलखाने ही ओळख पुसावी, रामभाऊ वाळुंज यांची माहिती. AI सर्जनशीलतेची जागा घेऊ शकणार नाही. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता या परिसंवादात उमटला सूर. शेतकऱ्यांसाठी AI महत्त्वाचं ठरणार. PM किसानचा 19वा हप्ता आज आला शेतकऱ्यांच्या खात्यावरती. जवळजवळ 22,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या आज दुपारी 5 वाजता आले खात्यावरती. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा. मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. हायड्रोपोनिक तंत्राने पिकवा मातीविना भाजीपाला. व्यावसायिकदृष्ट्या आधुनिक शेतीसाठी नवीन क्रायटेरिया आल्याची माहिती. शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. शिवगंगा नदीवरील बंधाऱ्याची दुरावस्था. भोर हवेलीमधील शेतकऱ्यांमध्ये नाराजी. दुष्काळ सदृश्य स्थितीचा करावा लागतोय सामना. शेतकरी सरकारवरती संतप्त. समन्यायी कायद्यानुसारच पाणी मिळविणार, मराठवाडा पाणी परिषदेच्या बैठकीत निर्धार. हजारोंच्या संख्येने नोंदवलेला आक्षेप हरकती, मराठवाड्याचा न्याय मिळणार. राज्याचे वाळू धोरण आज जाहीर होणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. 26 फेब्रुवारीपासून त्याची अंमलबजावणी करण्याची सरकारने दिली आहे सूचना.
कापूस खरेदी केंद्राबाबत सीसीआयची चुकीची माहिती, याचिकाकर्त्या शेतकऱ्याचा उच्च न्यायालयात दावा, सरकारला तीव्र संतापाची लाट. फळे भाजीपाल्यांची आवक वाढली. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिवरात्रीनिमित्त कवट आणि रताळ्याच्या आवकेला मोठा प्रारंभ, होतोय शेतकऱ्यांना मोठा फायदा. पूर्ण झालेल्या सिंचन प्रकल्पाचे त्रयस्थ संस्थेकडून होणार ऑडिट, आमदारांना दिले आहेत सूचना. सिंचन प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचे आहेत आदेश. महाराष्ट्रात मात्र होतोय प्रचंड उशीर. शेतकरी संघटनेचे राज्यभर कर्जमुक्ती अभियान, पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांना फसवल्यामुळे महायुती सरकारविरोधात शेतकरी आता रस्त्यावरती करणार आंदोलन. प्रत्येक बेघर नागरिकाला घर देण्याचा संकल्प, अमित शहा यांची पुण्यामध्ये माहिती. महाराष्ट्रात सर्वाधिक घरे बांधण्याचा केला निर्धार. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा द्या, राज्याचे शिष्टमंडळ आज पॅरिसला होणार रवाना. खूप मोठी अपडेट. पीएम सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती, जवळजवळ 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे. भारताचा विराट विजय, पाकिस्तानला अखेर लोळवले. विराट कोहलीचं 51वी सेंचुरी. अतिवृष्टीग्रस्तांच्या अनुदानाची रक्कम इतरांनीच हडपल्याची माहिती. हेराफेरीच्या चौकशीची मागणी शेतकऱ्यांनी केली असल्याची सरकार काय करणार याकडे लक्ष. विषारी औषध मिसळलेले पाणी पिल्याने 15 शेळ्यांचा झाला मृत्यू. यवतमाळ जिल्ह्यातील घटना, शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन. गडचिरोली जिल्ह्यातून भंडारा जिल्ह्यात बिबट्याच्या कातड्याची तस्करी चालू. 3 जण जेरबंद, 3 आरोपी फरार. तस्करी करणारे रॅकेट सक्रिय असल्याची माहिती. देशातील देवराईचे होणार सॅटेलाइट मॅपिंग. देवाचे वन म्हणून पूर्वजांनी जपलेल्या देवराईंचे अस्तित्व रोखणार. मराठा आरक्षणासाठी पुन्हा अल्टिमेटम. महाराष्ट्रातील तब्बल 42 मराठा संघटना अखेर एकवटल्या, सरकारला दिला अल्टिमेटम. मुंबई ते नागपूर, मडगाव, नांदेड, पुणे नागपूर दरम्यान 28 गाड्या. होळीनिमित्त विशेष रेल्वेगाड्याची केली आहे सरकारने सुरुवात.
मोफत घरांबरोबरच आता वीजही मोफत देणार असल्याची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सर्वात मोठी घोषणा. शेतकऱ्यांना मात्र दिलासा. राज्यभरात 300 प्रकारच्या पक्ष्यांची झाली नवीन नोंद. करमळी परिसरात सर्वाधिक 149 पक्षी मिळाल्याची माहिती. मध्य प्रदेशात 13,000 गिधाडांची नोंद. निसर्गाची स्वच्छता करणारे पक्षी गिधाडे म्हणून यांना आहे सर्वात माहिती, त्यामुळे गिधाडांची माहिती घेणे गरजेचे. गोड द्राक्षांच्या हंगामाला झाली अखेर सुरुवात. शेतकऱ्यांना होतो याचा मोठा फायदा.